जून महिन्यामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची लगबग सुरू असते. नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ होत असताना पालकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत असून यावर्षीच्या शालेय वह्यांच्या किमतीमध्ये लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य खरेदी करणे आता अधिक परवडणारे ठरत आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26च्या पार्श्वभूमीवर कागद दरात झालेली घट, वह्यांच्या उत्पादकांकडून अधिक स्पर्धात्मक दर यामुळं वह्यांचे दर मागील वर्षांच्या तुलनेमध्ये 10 ते 15 टक्क्यांनी कमी झालेत. या निर्णयामुळं पालकवर्गामधून समाधान व्यक्त होत असून ग्राहकांना वह्यांच्या किमती कमी झाल्यानं चांगल्या दर्जाच्या वह्या पालकांना परवडणाऱ्या दरामध्ये मिळणार आहेत. या कमी झालेल्या किमतीच्या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन पंढरपूर येथील शैक्षणिक साहित्यासाठी प्रसिद्ध असलेले प्रगती बुक डेपोचे विजयराज वाघमोडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी विजयराज वाघमोडे, प्रगती बुक डेपो, KBP college चौक, विठ्ठल रखुमाई कॉम्प्लेक्स, 10 नंबर, 11 नंबर गाळा, पंढरपूर. प्रगती बुक डेपो, छत्रपती शिवाजी महाराज चौक, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ. मी सर्व ग्राहकांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांना नवीन शाळा सुरू होत आहेत, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याकडे सर्व प्रकारचे शालेय साहित्य होलसेल दरामध्ये मिळत आहे आणि खास करून ग्राहकांना आनंदाची बातमी म्हणजे गेल्या मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांमध्ये बी आनंदाचं वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट, मी गेले 20-25 वर्ष झाले व्यवसाय करतो शालेय क्षेत्राचा, पण गेल्या 20 वर्षामध्ये पहिल्यांदाच शाळेचे वह्या पुस्तकं असतील, नवनीत असेल, शालेय साहित्य असेल, बॅगा असतील, 15 ते 20% रेट कमी झाल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना ही एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी खूप मदत होणार आहे. त्यासाठी आपल्या प्रगती बुक डेपोला संपर्क करावा आणि या कमी झालेल्या दराचा फायदा घेण्याची ही संधी आपण आपल्या प्रगती बुक डेपोमध्ये उपलब्ध केलेली आहे. आपल्याकडे सर्व विद्यार्थ्यांना आपल्या दुकानामध्ये शालेय बॅगा असतील, दप्तर असतील, सर्व प्रकारच्या लहान छोट्या मोठ्या वह्या असतील, इतर शालेय साहित्य, कंपास असेल, डब्याची पिशव्या असतील, सर्व प्रकारचे शालेय साहित्य आपल्याकडे अगदी स्वस्तमध्ये आणि एकदम होलसेल दरामध्ये मिळणार आहे. तरी आपल्या प्रगती बुक डेपो, KBP college चौक, पंढरपूर शहरातील या मोठ्या शाखेतून आणि प्रगती बुक डेपो, छत्रपती शिवाजी महाराज, टाकळी सिकंदर चौक या आपल्या दुकानातून शालेय साहित्य खरेदी करून आपण सहकार्य करावे. आपलाच विजयराज वाघमोडे. धन्यवाद.